नमस्कार मित्रांनो, आपलं या AYL ACADEMY या चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत. आपल्या या चॅनलवर आपण आपली ही सिरीज आपण काही जे स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून जे महत्त्वाचे असे व्हिडिओ आहे त्याची आपण सिरीज यामध्ये आपण चालू केली. तुम्ही जर या चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल व अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न आपण घेत असतो. तुम्ही जर स्पर्धा परीक्षेचा जर अभ्यास करत असाल, तलाठी असेल, शिक्षक भरती असेल, सरळ किंवा सरळ सेवा किंवा MPSC यासाठी आपण अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत ते आपण आपल्या या चॅनलवर घेऊन येत असतो. तर आत्तापर्यंत आपण बरेचसे व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केले, ते सर्व व्हिडिओ बघा. येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला त्याचा निश्चित फायदा होणार आहे. आणि येणाऱ्या पुढच्या महिन्यामध्ये असणारी जी टीईटी परीक्षा आहे त्याच्यासाठी तर अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहे, कारण की सर्व आपण PYQ आपल्या या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा पहिला प्रश्न आहे, अंतर्वक्र भिंग हे कोणत्या प्रकारचे असते? तर अंतर्वक्र भिंग हे अपसारी प्रकारचे असते, लक्षात ठेवा. नंतर एक मिनिट मित्रांनो, इकडे दुसरी एकच मिनिट, 30 सेकंद फक्त काही दुसरी, हां ओके. तर आजचा पहिला प्रश्न आहे, कोणती अशी दृश्य केंद्रकी पेशी आहे ज्यामध्ये तंतुकणिका नसतात? तर कोणती पेशी मित्रांनो? लोहित रक्तकणिका, ज्यामध्ये काय नसतात तर दृश्य केंद्रकी पेशी आहे ज्यामध्ये तंतुकणिका या नसतात, तर लोहित रक्तकणिका. तर प्रश्न दुसरा, जर पृथ्वीवर वातावरण नसते तर आकाश कसे दिसले असते? तर आकाश कसे दिसले असते? गडद काळे दिसले असते. झिंक फॉस्फेटची सूत्र रेणुसूत्र काय? तर Zn3PO4 2, लक्षात ठेवा. तर हे झिंक फॉस्फेटचे सूत्र आहे Zn3PO4 कंसामध्ये आणि बाहेर 2. प्रश्न 4, 4 कप्प्याचे हृदय असणारा सरीसृप प्राणी कोणता? तर मगर या सरीसृप प्राण्याचे हृदय किती कप्प्याचे असते? 4 कप्प्याचे असते. प्रश्न पाचवा, जर लाळेमध्ये अमायलेज नसेल तर खालीलपैकी मुखातील कोणती प्रक्रिया बाधित होऊ शकते? तर पिष्टमय पदार्थाचं साखरेमध्ये विघटन होण्याचं जी प्रक्रिया आहे ती काय होऊ शकते? बाधित होऊ शकते. प्रश्न 6, एका अणूमध्ये 5 न्यूट्रॉन व 4 प्रोटॉन आहेत तर त्या अणूची संयुजा किती असेल?
तर किती असेल मित्रांनो? तर जर 4 प्रोटॉन असतील तर पहिल्या कक्षेमध्ये 2 आणि दुसऱ्या कक्षेमध्ये 2, म्हणजे ही त्याची काय असणार, ही संयुजा असणार आहे. नंतर आता इथून पुढं आपण आता मराठीची सिरीज चालू करतोय, कारण की विज्ञानचे जे प्रश्न आहे ते आपले या व्हिडिओच्या माध्यमातून संपलेत. आता आपण मराठीची जी TETच्या परीक्षेमध्ये आलेले जे मागील वर्षीचे काही प्रश्न आहे ते आपण घेतोय. तर बघा आता, सुसंगती सदा घडो सुजन वाक्य खाणी पडो, कलंक मातीचा झडो विषय सर्वथा नावडो, या काव्यपंक्तीतील अलंकार कोणता? तर या काव्यपंक्तीतील अलंकार कोणता आहे? यमक हा अलंकार आहे. यामध्ये यमक साधलेला आहे, लक्षात ठेवा. नंतर प्रश्न आठवा, दुःखी जगा देखुनिया द्रव्यते सच्चित माते नवनीत वाटे, या काव्यपंक्तीतील कोणता वृत्तांत आहे? तर या काव्यपंक्तीतील वृत्तांत कोणता आहे? इंद्रवज्रा. नाव लक्षात ठेवा. तर हा काय आहे? त्यामधला वृत्तांत आहे. प्रश्न 9, तो पुस्तक वाचतो प्रयोग ओळखा. तर तो पुस्तक वाचतो यामध्ये प्रयोग कोणता आहे मित्रांनो? कर्तरी प्रयोग. कारण की कर्तरी प्रयोग का म्हणतो आपण? कारण की तो पुस्तक वाचतो यामध्ये हा जो क्रियापद आहे हा क्रियापद कोणासारखा लिंग बदलतो तो, तर यासारखा तो पुस्तक वाचतो. जर आपण कर्ता जर चेंज केला, ती पुस्तक वाचते म्हणजे क्रियापद काय होतं? चेंज होतं. म्हणून हा प्रयोग कोणता आहे? कर्तरी, कर्त्याप्रमाणे त्याचं वचन बदललं आहे. प्रश्न 10वा, प्रबंध केला या शब्दाचा अर्थ कोणता? तर प्रबंध करणे म्हणजेच काय करणे? तजवीज करणे, लक्षात ठेवा. नंतर प्रश्न 11वा, आपणास जे शक्य आहे तेवढेच करणे उचित असते, हा अर्थ सांगणारी म्हण कोणती? तर अंथरूण पाहून पाय पसरावे, लक्षात ठेवा. हा जे आपणास जेवढे शक्य तेवढेच करणे म्हणजेच काय? अंथरूण पाहून पाय पसरावे. प्रश्न 12, खोटी स्तुती करून मोठेपणा देणे या अर्थाचे वाक्प्रचार कोणते? तर खोटी स्तुती करून मोठेपणा देणे म्हणजेच काय? त्या एखाद्या व्यक्तीला काय करणे? हरभऱ्याच्या झाडावर चढविणे, हा त्या वाक्प्रचाराचा अर्थ होतो. प्रश्न 13, सावकाराचा काही नियम नाही या वाक्यातील सावकाराचा शब्दाची विभक्ती ओळखा. तर चाचीचे ही कोणती विभक्ती आहे? षष्टी विभक्ती, लक्षात ठेवा. षष्टी विभक्तीवर प्रत्येक परीक्षेमध्ये प्रश्न असतो मित्रांनो. तर त्या विभक्ती ज्या आहे प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्टी आणि शेवटची कोणती? संबोधन. तर त्या सर्व ज्या विभक्ती त्या करून घ्यायच्या आहे. नंतर प्रश्न 14, ST बस स्थानकावर आली होती या वाक्यातील काळ ओळखा. आता आली होती म्हणजे कोणता आहे? भूतकाळ आहे. पण कोणता आहे? ऑलरेडी आली म्हणजे कोणता आहे तो? पूर्ण भूतकाळ आहे या वाक्याचा अर्थ. प्रश्न 15, त्याने शतक पूर्ण केले हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? तर त्याने शतक पूर्ण केले हे कोणतं आहे? केवल वाक्य. आता वाक्यांचे प्रकार याच्यावर पण एक प्रश्न मराठी ग्रामरमध्ये तो व्याकरणामध्ये तो विचारला जातो. आता वाक्याचे प्रकार किती? केवल वाक्य, संयुक्त वाक्य आणि मिश्र वाक्य. तर हे केवल वाक्य यामध्ये आणि किंवा हे विचारलेलं नाही. तर प्रश्न 16, नटसम्राट या नाटकाचे लेखक कोण? तर नटसम्राट या नाटकाचे लेखक कोण? विवा शिरवाडकर हे नटसम्राट या नाटकाचे लेखक आहेत. तो बाळ सुंदर आहे त्या अधोरेखित शब्दाची जात ओळखा. आता तो बाळ सुंदर आहे, आता तो अंडरलाईन असेल इथं म्हणून तो दर्शक सर्वनाम म्हटलंय, म्हणजेच काय असेल? दर्शक सर्वनाम. प्रश्न 18, भोजन भाऊ या सामासिक शब्दाचा अर्थ विग्रह दर्शविणारा पर्याय निवडा. आता भोजन भाऊ याचा विग्रह कसा करता येईल? भोजनापुरता भाऊ, भोजनापुरता भाऊ हा त्याचा विग्रह होईल. नीलकंठ या शब्दाचा अर्थ कोणता? आता नीलकंठ या शब्दाचा अर्थ काय होतो मित्रांनो? महादेव. आता नीलकंठ म्हणजे काय? निळा आहे कंठ असा तो कोण आहे? तर महादेव. महादेव जे आपले भगवान शंकर आहे यांचा कंठ कसा आहे? निळा असं सांगितलंय. म्हणजेच हा बहुव्रीही अलंकार होईल, आपलं बहुव्रीही समास होईल मित्रांनो, लक्षात ठेवा. नीलकंठ, निळा आहे कंठ ज्याचा असा तो महादेव. प्रश्न 20, पिकलेले हे कोणते विशेषण आहे? पिकलेला, तर पिकलेला काय हा गुणविशेषण आहे, लक्षात ठेवा. विशेषणाचे प्रकार, त्यामध्ये पिकलेला हा कोणता विशेषण विचारलाय? गुणविशेषण हा विचारलाय. नंतर नदी हे कोणते नाम आहे? तर नदी हे कोणते नाम आहे? सामान्य नाम आहे नदी. कांचन या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? कांचनलाच काय म्हणतो आपण? सोने. लक्षात ठेवा, सोन्याला काय म्हणतो आपण? कांचन. प्रश्न 23, पाण्यावरची रेघ या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ कोणता? खोटे ठरणारे भविष्य. म्हणजे पाण्यावर जरी कितीही रेषा वाढल्या तर लाटा येतात, ते काय करतात, त्या बुजून टाकतात त्या रेषा पाणी. तर म्हणजे ती खोटं ठरणारं भविष्य असतं ही पाण्यावरची रेघ. प्रश्न 24, कृपण या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर कृपण या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे उदार. प्रश्न 25, मी आज अभ्यास करणार आहे या वाक्याचा प्रकार ओळखा. तर मी आज अभ्यास करणार आहे या वाक्याचा प्रकार कोणता आहे मित्रांनो? विधानार्थी वाक्य. आता वाक्याचे प्रकार याच्यावरही बऱ्याच वेळेस प्रश्न येतो, प्रश्नार्थी वाक्य, विधानार्थी वाक्य, हे लक्षात ठेवा. नंतर प्रश्न 26, वाग्विहार या शब्दाची संधी सोडवा. वाग्विहार या शब्दाची संधी काय? वाक अधिक विहार ही संधी विचारली जाते. आणि संधी पण व्यवस्थित करून घ्या मित्रांनो. 3 संधीचे प्रकार आहे. किती? पहिली कोणती आहे? स्वरसंधी, दुसरे आहे व्यंजन संधी आणि तिसरे प्रकार कोणती असते? विसर्ग संधी. असे तीन प्रकार विसरले जातात. तर आज ही वाग्विहार या शब्दाची संधी कोणती? वाक अधिक विहार. नंतर प्रश्न 27, आम्ही पुस्तक वाचले, प्रयोग ओळखा. आता परत इथं काय झालंय, आता हा जो क्रियापद आहे, ह्या क्रियापद कोणाप्रमाणे? आम्ही पुस्तके वाचले, पुस्तक वाचले किंवा मी पुस्तक वाचले किंवा तू पुस्तक वाचले, म्हणजे कर्त्याप्रमाणे हे बदलत नाही, तर हे कशाप्रमाणे बदलते? कर्माप्रमाणे. म्हणून हा प्रयोग कोणता आहे? कर्मणी प्रयोग आहे. तर प्रश्न 28, देवारे या केवळ प्रयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा. आता केवळ प्रयोग, आता नुसतं कधी कधी केवळ प्रयोगी अव्यय ओळखलं जातं. आता हा वाक्य कोणतं आहे? केवळ प्रयोगी, म्हणजे आपल्या उत्साहामध्ये एखादं वाक्य किंवा अचानकपणे तोंडातून येणारं जे वाक्य त्याला काय म्हणतो आपण? केवळ प्रयोगी वाक्य. त्यामध्ये आता हा देवारी आणि इथं विरामचिन्ह दिले बघा हे. तर यामध्ये या केवळ प्रयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा. तर देवारे हे काय? शोकदर्शक वाक्य, शोक व्यक्त केला जातो. एखादी वाईट घटना वाचली तर आपण ऐकली तर आपण देवारे म्हणतो, म्हणजेच काय तो शोकदर्शक. तर प्रश्न 29, वाक्याचा काळ ओळखा. मी नेहमी काम करतो. आता नेहमी काम करतो, नेहमी शब्द आहे आणि काम करत असतो म्हणजेच कोणता आहे? वर्तमान काळ आहे आणि त्यातला कोणता आहे? रीती वर्तमान काळ आहे. तर अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये जर घेतले मित्रांनो. आणि तुम्ही जर या चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. व व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा व या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.